पवनचक्कीच्या गुंडाची दादागिरी थांबलीच पाहिजे.
इथं पवन चक्कीच्या दादागिरी इथं गावामध्ये अरे तुम्ही म्हणता ही काय बिहार आहे का? ही महाराष्ट्राची जनता आहे.
साहेब, हा महाराष्ट्र आहे, हा बिहार नाही. माझ्यावर जो अन्याय झालेला आहे त्याला वाचा फोडा, नाहीतर ही जीव देण्याची वेळ आली आणि ह्याला प्रशासन जबाबदार आहे.
आम्ही उड्या मारता उड्या त्याच्या सरपंचासाठी आम्ही जीव सध्या द्यायला तयार आहे असं सांगतो आम्ही मेढेवाल्याला सध्या
ए सरपंचाला न्याय, सरपंचाला न्याय, आरोपीला अटक, आरोपीला अटक.
न्याय मिळालाच पाहिजे.
आपल्या तालुक्यातली अशी अवस्था केलेली आहे की महाराष्ट्र जो आहे त्याला अक्षरशः बिहारचं स्वरूप आलेलं आहे. बेधड हल्ला करतात, बेरात्री, रात्रीच्या 12-12 2-2 वाजता पवनचक्कीच्या गाड्या जातात, ती सुद्धा बंद झाल्या पाहिजेत. कारण याचं पाठीमागचं असं आहे की चोरीच्या गाड्यात का पोलिसाच्या गाड्यात का पवनचक्कीच्या गाड्यात रात्री आमच्या शेजारच्या.
हे कशामुळे व्हायला लागलं एवढं? गाड्या येतात
वाहनं बंद करायची रात्रीला 5 वाजल्या का बंद, चालू ठेवायची नाही ती
गावातल्या चोऱ्या 2-3 जणांची चेरडे गेली.
त्याच्यामुळे तर आमचे समजा हल्लाखोर झालेला आहे सध्याला.
रातभर वाहनं चढवती पवन
आता सध्याला आमचा तर तसाच निश्चित आहे.
ही चोराची बी गाडी कळणार ना कोणाची काय गाडी कळणार ना, लुटाची कळणार ना, कोणाची कळणार.
अहो बाहेर झोपायची भी वाटायला आलंय संध्याकाळी 5 वाजल्यापासून.
रातभर वाहनं चढवती पवन चक्कीची.
म्हणजे काय नाही, पोलीस शासन हे समजे जेवढे अधिकारी जेवढे आहेत तेवढे एक तिथं ते ह्याचा खून झाला सरपंचाचा, त्याचीच वाट बघायला लागलेत आता सध्याला, असं जाहीर निश्चित करतो.
पवन चक्की हा तिथनं पिशव्या गेली तर चालतं.
आणि पोलीस स्टेशनला बी सांगतो मी, माझं म्हणणं आहे की तुम्ही जे काय त्याच्यावर अन्याय झालेला आहे त्याचा काय ते खुलासा तुम्ही काढून दिल्याशिवाय तुम्हाला सुट्टी नाही.